नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. आजचा आपला हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे मित्रांनो, कारण परीक्षेमध्ये यावरती 100% प्रश्न असतो. परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येतो मित्रांनो, मुख्यमंत्री कोण आहेत त्या राज्याचे किंवा राज्यपाल कोण आहेत, त्या राज्याची स्थापना केव्हा झाली किंवा उपराज्यपाल कोण आहेत, अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात. तर ते सर्व प्रश्न आपण आज पाहणार आहोत. एकाच प्रश्नामध्ये 3 ते 4 प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, 14 जुलै 2025 रोजी 2 राज्यांचे राज्यपाल आणि एका केंद्रशासित प्रदेशाचे उपराज्यपाल हे बदलण्यात आलेले आहेत. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 2 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेश याचे नवीन राज्यपाल आणि उपराज्यपालांची नियुक्ती केलेली आहे. तर नेमके कोणत्या राज्याचे राज्यपाल आणि उपराज्यपाल हे बदलण्यात आलेले आहेत ते आपण पाहूयात. तर पहा, प्रोफेसर असीम कुमार घोष यांची हरियाणाचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पहा मित्रांनो, हरियाणा राज्याचे नवीन राज्यपाल कोण बनले आहेत? तर असीम कुमार घोष हे बनलेले आहेत, लक्षात ठेवा. पुष्पती अशोक गजपती राजू हे कोण आहेत? तर हे गोवा राज्याचे राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुष्पती अशोक गजपती राजू हे गोवा राज्याचे नवीन राज्यपाल आहेत. आणि कवींद्र गुप्ता यांची लडाखचे उपराज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा हे. हरियाणा राज्याचे सलग दुसऱ्यांदा मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत, त्यांचे नाव काय आहे? मित्रांनो, तुम्हाला आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला आन्सर येत असेल तर पटकन आन्सर द्या. हरियाणाचे सलग दुसऱ्यांदा मुख्यमंत्री हे नायाब सिंग सैनी हे बनलेले आहेत. यावरती आपण डिटेलमध्ये माहिती काढलेली आहे, ज्यामध्ये तुमचे 3 ते 4 प्रश्न कव्हर होणार आहेत. तर पहा, नायाब सिंग सैनी हे कोणत्या पक्षाचे आहेत? तर ते आहेत भारतीय जनता पक्षाचे. हरियाणा राज्याची स्थापना केव्हा झाली असाही प्रश्न परीक्षेमध्ये येतो. तर 1 नोव्हेंबर 1966ला झालेली आहे हरियाणा राज्याची स्थापना. राजधानी कोणती आहे? तर चंदीगड आहे. हरियाणाची राजधानी आहे चंदीगड. लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 10 आहेत. राज्यसभेच्या जागा आहेत 5, विधानसभेच्या जागा आहेत 90. आणि मित्रांनो, हरियाणा राज्याचे नवीन राज्यपाल कोण बनलेले आहेत? आताच आपण पाहिलेलं आहे, प्रोफेसर असीम कुमार घोष हे आहेत मित्रांनो नवीन राज्यपाल हरियाणा राज्याचे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, आंध्र प्रदेशच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर पहा, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर चंद्रबाबू नायडू हे आहेत आंध्र प्रदेशचे नवीन मुख्यमंत्री. तर पहा मित्रांनो, चंद्रबाबू नायडू हे तेलुगू देसम पार्टी या पक्षाचे आहेत. आंध्र प्रदेशची स्थापना ही केव्हा झालेली आहे? तर 1 नोव्हेंबर 1956ला झाली. राजधानी आहे अमरावती. लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 25 आहेत. राज्यसभेच्या जागा आहेत 11. विधानसभेच्या जागा किती आहेत? तर 175 आहेत. आणि आंध्र प्रदेशचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर एस अब्दुल नझीर हे आहेत, लक्षात ठेवा.
महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत आपल्या महाराष्ट्राचे ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री बनलेले आहेत. देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, म्हणजेच भाजपचे आहेत. आपल्या महाराष्ट्राला 2 उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत. एक आहेत एकनाथ शिंदे आणि दुसरे आहेत अजित पवार. आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? तर 1 मे 1960ला झालेली आहे. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 48 आहेत. राज्यसभेच्या जागा आहेत 19 आणि विधानसभेच्या जागा आहेत 288. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर CP Radhakrishnan हे आहेत, लक्षात ठेवा. तुम्हाला या प्रश्नांवरून लक्षात आलंच असेल मित्रांनो की आपले हे प्रश्न किती महत्त्वाचे आहेत. यावरती 100% तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतील आणि जे काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण एकदम व्यवस्थितपणे आणि सोप्या पद्धतीने घेतलेली आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा. आणि हो, ज्यांना कुणाला आपली जानेवारी ते जून 2025ची म्हणजेच मागील 6 महिन्याची चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. आज जे आपण प्रश्न पाहतोय ते सुद्धा प्रश्न तुम्हाला त्या PDFमध्ये पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर मंथली क्वेश्चन्स, पुरस्कार सन्मान, मंत्रिमंडळ आणि मित्रांनो महत्त्वाच्या नियुक्त्या असे बरेचसे टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत त्या PDFमध्ये. ज्यांनी कोणी अजून आपली PDF घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. PDF घेण्यासाठी तुम्हाला 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, ही PDF paid PDF आहे. सर्व प्रश्न आपण वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, राजस्थान राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर भजनलाल शर्मा हे आहेत राजस्थान राज्याचे नवीन मुख्यमंत्री. भजनलाल शर्मा हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. राजस्थान राज्याची स्थापना केव्हा झाली? तर 30 मार्च 1949ला झालेली आहे. राजस्थान राज्याची राजधानी आहे जयपूर. लोकसभेच्या जागा आहेत 25, राज्यसभेच्या जागा आहेत 10, विधानसभेच्या जागा आहेत 200. आणि राज्यपाल कोण आहेत राजस्थान राज्याचे? तर हरिभाऊ किसनराव बागडे हे आहेत, लक्षात ठेवा. केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीरचे पहिले मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, उमर अब्दुल्ला हे आहेत जम्मू आणि काश्मीरचे पहिले मुख्यमंत्री. तर पहा, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण इथे घेतलेली आहे, तर लक्ष द्या. नॅशनल कॉन्फरन्सचे उपाध्यक्ष उमर अब्दुल्ला यांनी 16 ऑक्टोबर 2024 रोजी श्रीनगर येथे झालेल्या शपथविधी समारंभात जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. आणि जम्मू आणि काश्मीरचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर सुरिंदर कुमार चौधरी हे आहेत. उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा.
चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे, ओडिसाच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर मोहन चरण मांझी हे आहेत ओडिसा राज्याचे नवीन मुख्यमंत्री. मोहन चरण मांझी हे भारतीय जनता पक्षाचे आहे. ओडिसा राज्याची स्थापना ही 1 एप्रिल 1936ला झाली. राजधानी आहे भुवनेश्वर. लोकसभेच्या जागा किती आहेत? तर 21 आहेत. राज्यसभेच्या जागा आहेत 10, विधानसभेच्या जागा आहेत 147. आणि ओडिसा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर डॉक्टर हरिबाबू कंभमपती हे आहेत. अरुणाचल प्रदेशचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर पेमा खांडू हे आहेत अरुणाचल प्रदेशचे नवीन मुख्यमंत्री. पेमा खांडू हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. अरुणाचल प्रदेशची स्थापना ही 20 फेब्रुवारी 1987ला झाली. राजधानी आहे इटानगर आणि लोकसभेच्या जागा आहेत 2, राज्यसभेच्या जागा आहेत 1 आणि विधानसभेच्या जागा किती आहेत? तर 60 आहेत. राज्यपाल कोण आहेत अरुणाचल प्रदेशचे? तर केवल्य त्रिविक्रम पारनाईक हे आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पहा, तेलंगणाच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर रेवंत रेड्डी हे आहेत तेलंगणा राज्याचे नवीन मुख्यमंत्री. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. रेवंत रेड्डी हे काँग्रेस पक्षाचे आहेत. तेलंगणा राज्याची निर्मिती ही 2 जून 2014ला झालेली आहे. राजधानी आहे हैदराबाद. लोकसभेच्या जागा आहेत 17, राज्यसभेच्या 7 जागा आहेत, विधानसभेच्या 119 जागा आहेत. आणि तेलंगणा राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर जिष्णू देव वर्मा हे आहेत. सिक्कीम राज्याचे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. सिक्कीमचे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री हे प्रेम सिंग तमांग हे बनलेले आहे. तर डिटेलमध्ये माहिती पहा. प्रेम सिंग तमांग हे सिक्कीम क्रांतिकारी मोर्चा पक्षाचे आहे. सिक्कीम राज्याची स्थापना ही 16 मे 1975ला झाली आहे. राजधानी आहे गंगटोक. लोकसभेच्या जागा आहेत 1, राज्यसभेच्या जागा आहेत 1, विधानसभेच्या जागा आहेत 32 आणि सिक्कीमचे राज्यपाल आहेत ओम प्रकाश माथुर. तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, नव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर नितीश कुमार हे बनलेले आहेत बिहारचे मुख्यमंत्री. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. नितीश कुमार हे जनता दल पक्षाचे आहेत. बिहार राज्याची स्थापना ही 22 मार्च 1912ला झालेली आहे. राजधानी आहे पाटणा. लोकसभेच्या जागा आहेत 40, राज्यसभेच्या जागा किती आहेत? तर 16 आहेत. विधानसभेच्या जागा आहेत 243 आणि बिहारचे राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान.
चौथ्यांदा झारखंड राज्याचे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर हेमंत सोरेन हे आहेत झारखंड राज्याचे मुख्यमंत्री. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. हेमंत सोरेन हे झारखंड मुक्ती मोर्चा पक्षाचे आहेत. झारखंड राज्याची स्थापना ही 15 नोव्हेंबर 2000ला झाली. राजधानी आहे रांची. लोकसभेच्या जागा आहेत 14, राज्यसभेच्या जागा आहेत 6 आणि विधानसभेच्या जागा आहेत 82. आणि राज्यपाल आहेत संतोष गंगवार. मध्य प्रदेशच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर मोहन यादव हे आहेत मध्य प्रदेशचे नवीन मुख्यमंत्री. मोहन यादव हे कोणत्या पक्षाचे आहेत? तर ते भारतीय जनता पक्षाचे आहेत. मध्य प्रदेश राज्याची स्थापना ही 1 नोव्हेंबर 1956ला झाली. राजधानी आहे भोपाळ. लोकसभेच्या जागा आहेत 29, राज्यसभेच्या जागा आहेत 11 आणि विधानसभेच्या जागा आहेत 230. मध्य प्रदेशचे सध्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर राजेंद्र शुक्ला आणि जगदीश देवदा हे आहेत. आणि राज्यपाल आहेत मंगुबाई छगनभाई पटेल. छत्तीसगडच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर विष्णुदेव साय हे आहेत छत्तीसगडचे नवीन मुख्यमंत्री. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. विष्णुदेव साय हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. छत्तीसगड राज्याची स्थापना ही 1 नोव्हेंबर 2000ला झाली. राजधानी आहे नया रायपूर. लोकसभेच्या जागा आहेत 11, राज्यसभेच्या आहेत जागा 5, विधानसभेच्या जागा आहेत 90. छत्तीसगड राज्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर विजय शर्मा आणि अरुण साओ हे आहेत. आणि राज्यपाल आहेत रमण डेक्का. कर्नाटक राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर सिद्धरामय्या हे आहेत कर्नाटकचे नवीन मुख्यमंत्री. सिद्धरामय्या हे आहेत काँग्रेस पक्षाचे. कर्नाटक राज्याची स्थापना ही 1 नोव्हेंबर 1956ला झाली. कर्नाटकची राजधानी आहे बेंगलुरू. लोकसभेच्या जागा आहेत 28, राज्यसभेच्या जागा आहेत 12, विधानसभेच्या जागा आहेत 224. आणि कर्नाटक राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल, माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. पुढचा आपला प्रश्न आहे, हिमाचल प्रदेशचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर सुखविंदर सिंग सुखू हे आहेत हिमाचल प्रदेशचे नवीन मुख्यमंत्री. ऑप्शन क्रमांक आपला चौथा बरोबर आहे. सुखविंदर सिंग सुखू हे काँग्रेस पक्षाचे आहेत. हिमाचल प्रदेशची स्थापना ही 25 जानेवारी 1971ला झाली. राजधानी आहे शिमला आणि धर्मशाळा. लोकसभेच्या जागा आहेत 4, राज्यसभेच्या 3 जागा आहेत आणि विधानसभेच्या 68 जागा आहेत. आणि हिमाचल प्रदेशचे राज्यपाल कोण आहेत? तर शिवप्रताप शुक्ला हे आहेत.
पुढचा आपला प्रश्न, त्रिपुरा राज्याच्या नवीन मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर त्रिपुरा राज्याचे नवीन मुख्यमंत्री आहेत माणिक साहा. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. माणिक साहा हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्रिपुरा राज्याची स्थापना ही 21 जानेवारी 1972ला झाली. राजधानी आहे आगरतळा. लोकसभेच्या जागा आहेत 2, राज्यसभेच्या 1 जागा आहेत, विधानसभेच्या जागा आहेत 60 आणि त्रिपुरा राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत इंद्रसेना रेड्डी नल्लू. गोवा राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर प्रमोद सावंत हे आहेत गोवा राज्याचे नवीन मुख्यमंत्री. प्रमोद सावंत हे भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि गोवा राज्याची स्थापना ही केव्हा झाली? तर 30 मे 1987ला झालेली आहे गोवा राज्याची स्थापना. गोवा राज्याची राजधानी आहे पणजी. लोकसभेच्या जागा आहेत 2, राज्यसभेच्या जागा आहेत 1, विधानसभेच्या जागा आहेत 40 आणि राज्यपाल कोण आहेत गोवा राज्याचे? तर पुसापती अशोक गजपती राजू हे आहेत आणि हे आता नवीन नियुक्त करण्यात आलेले आहेत मित्रांनो, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर एन बिरेन सिंग हे आहेत मणिपूरचे मुख्यमंत्री, पण त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. मणिपूर राज्याची स्थापना ही 21 जानेवारी 1972ला झाली आहे. राजधानी आहे इम्फाळ. लोकसभेच्या जागा आहेत 2, राज्यसभेच्या जागा आहेत 1, विधानसभेच्या किती जागा आहेत तर 60 आहेत आणि राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला. विद्यार्थी मित्रांनो, अजून कोणी आपली करंट अफेअर्सची PDF घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात आणि आपण सर्व प्रश्न हे वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. या PDFमध्ये जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत 2025मधील जे परीक्षेला येऊ शकतात मित्रांनो, असे सर्व टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, ही PDF paid PDF आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न आहे, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर ममता बॅनर्जी हे आहेत पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री. ममता बॅनर्जी या तृणमूल काँग्रेस पक्षाच्या आहेत. पश्चिम बंगालची स्थापना ही 1 नोव्हेंबर 1956ला झालेली आहे. राजधानी आहे कोलकाता. लोकसभेच्या जागा किती आहेत तर 42 आहेत, राज्यसभेच्या जागा आहेत 16, विधानसभेच्या जागा आहेत 294 आणि पश्चिम बंगालचे राज्यपाल कोण आहेत तर डॉक्टर CV Anand Bose हे आहेत.
चला, पुढचा प्रश्न आहे, तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर मुथुवेल करुणानिधी स्टॅलिन हे आहेत तामिळनाडूचे मुख्यमंत्री. मुथुवेल करुणानिधी स्टॅलिन हे द्रविड मुनेत्र कळघम या पक्षाचे आहेत. तमिळनाडूची स्थापना ही 1 नोव्हेंबर 1956ला झाली आहे. राजधानी आहे चेन्नई. लोकसभेच्या जागा आहेत 39, राज्यसभेच्या जागा आहेत 18, विधानसभेच्या जागा आहेत 234. तमिळनाडूचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर उदयनिधी स्टॅलिन हे आहेत आणि राज्यपाल आहेत RN Ravi. Kerala राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर पिनराई विजयन हे आहेत केरळ राज्याचे नवीन मुख्यमंत्री. पिनराई विजयन हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आहेत. केरळ राज्याची स्थापना ही 1 नोव्हेंबर 1956ला झाली आहे. राजधानी आहे तिरुवनंतपुरम. लोकसभेच्या जागा आहेत 20, राज्यसभेच्या जागा आहेत 9, विधानसभेच्या जागा आहेत 140 आणि केरळ राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर हे आहेत. पुढचा प्रश्न आहे, उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांचे नाव काय आहे? तर योगी आदित्यनाथ हे आहेत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री. योगी आदित्यनाथ हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. उत्तर प्रदेशची स्थापना ही 24 जानेवारी 1950ला झाली आहे. राजधानी आहे लखनौ. लोकसभेच्या जागा आहेत 80, राज्यसभेच्या जागा आहेत 31, विधानसभेच्या जागा आहेत 403 आणि राज्यपाल कोण आहेत? तर आनंदीबेन पटेल हे आहेत. गुजरात राज्याचे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर भूपेंद्र पटेल हे आहेत गुजरात राज्याचे मुख्यमंत्री. भूपेंद्र पटेल हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. गुजरात राज्याची स्थापना ही 1 मे 1960ला झाली. राजधानी आहे गांधीनगर. लोकसभेच्या 26 जागा आहेत, राज्यसभेच्या जागा आहेत 11, विधानसभेच्या जागा आहेत 182 आणि राज्यपाल कोण आहेत? तर आचार्य देवव्रत हे आहेत. तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, ज्यांना कुणाला आपली करंट अफेअर्सची PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.